Hi, welcome to Education and Abhivachan channel. मी नीलम पोळ. आज आपण विभाग पाच उपयोजित लेखन मधील पत्रलेखनबद्दल पाहणार आहोत. हा प्रश्न सहा मार्कांचा आहे. याला पत्रलेखन आणि सारांश लेखन असे ऑर आहे. सारांश लेखन आपल्याला गद्य विभागात जो अपठित गद्य आलेला आहे त्याचा एक तृतीयांश सारांश करायचा आहे. हा अपठित गद्य कोणता पण येऊ शकतो अपठित गद्य म्हटल्यानंतर, आणि त्याचा आपल्याला एक तृतीयांश सारांश करायचा आहे. तिथे वाचून वेळ लावून विचार करून हा सारांश लिहायचा आहे. आणि पत्रलेखन, पत्रलेखनला दोन ऑर आहेत, एक औपचारिक एक अनौपचारिक पत्र. औपचारिक पत्रामध्ये तुम्हाला मागणी पत्र किंवा विनंती पत्र येऊ शकते, किंवा याला ऑर कौटुंबिक पत्र, अभिनंदन पत्र येऊ शकते. मला असं वाटतं की अचानक आलेल्या अनसीन पॅसेजमधून एक तृतीयांश सारांश वेळ करून विचार करून लिहिण्यापेक्षा आपल्याला पत्राचा आत्ता सराव करून ते पत्र लिहिलेलं जास्त सोपं आहे आणि त्याला जास्त मार्क्सही मिळू शकतात. सहापैकी पत्राला सहा मार्क किंवा पाच मार्क तरी कंपल्सरी मिळू शकतात आपल्याला, आपण सराव केला तर. तर आपण पत्राचा नमुना पाहणार आहोत. पत्राचा नमुना, दिनांक पहिली लिहायचे दिनांक. आपण ईमेल कसा लिहितो आता लेफ्ट हँडला पूर्ण सगळा तसंच लिहायचं आहे. दिनांक, सेकंड प्रति, तला पहिली वेलांटी द्यायची, कॉमा, माननीय, फुल स्टॉप द्यायचा आहे, शॉर्ट फॉर्मच लिहायचा आहे. माननीय व्यवस्थापक लिहा, अधिकारी लिहा, त्यांचा पत्ता दिलेला आहे पिनकोड सहित तो लिहून काढायचा आहे इकडे. मग विषय लिहायचा आहे. प्रश्नपत्रिकेत जो प्रश्न दिलेला आहे त्याच्यानुसार हा विषय येईल. विषय अगदी थोड्यात थोडक्यातच लिहायचा आहे, खूप मोठा पापट पसारा नाही करायचा आहे विषयाचा. एक लाईन खूप झालं, दीड लाईनमध्ये विषय संपवून टाकायचा आपण. मग एक लाईन सोडायची, मग लिहायचे माननीय महोदय किंवा महोदया, महोदया, कॉमा करायचा आहे. खालच्या लाईनला सप्रेम नमस्कार, फुल स्टॉप. हा झाला प्रमुख मायना, पहिला मायना. तर याला दोन मार्क आहेत. याचा सराव केला आपण, हे सगळं लक्षात ठेवलं कसं लिहायचंय, कुठे कॉमा द्यायचा आहे, कुठे फुल स्टॉप द्यायचा आहे, तर त्याचा कुठलाच मार्क आपला जात नाही. दोनपैकी दोन मार्क आपल्याला मिळत आहेत. मग नेक्स्ट येते मजकूर. विषय कोणता दिला आहे त्याच्यानुसार त्याची आकर्षक सुरुवात करायची आहे पत्राची.
दोन लाईन तीन लाईनमध्ये. पत्राचं मध्य करायचं आहे दोन लाईनमध्ये आणि मग पत्राचा शेवट करायचा आहे. यात चांगली व्यवस्थित भाषा वापरायची, तेच तेच सेंटेन्स परत लिहायचे नाही आहेत. या मजकुराला तीन मार्क आहेत. या तीनपैकी तीन मार्क सराव केला तर मिळू शकतात किंवा एखादा जरी मार्क गेला तर इथे दोन मार्क मिळू शकतात. मग शेवटचा महिना, शेवटचा महिन्याला आपला किंवा आपली विश्वासू लिहू शकता, नम्र, कृपाभिलाषी असं काही लिहू शकताय तुम्ही. मग पत्र लिहिणाऱ्याचे, लेखकाचे पूर्ण नाव, पत्ता लिहायचा आहे. हा पिनकोड सहित लिहायचा आहे आणि सगळ्यात शेवटी ईमेल लिहायचा आहे. हा पत्ता तुम्हाला प्रश्नपत्रिकेत दिला असेल तर, नाही तर मग तुम्ही लिहू शकताय अ ब क. पिनकोड पण तुम्ही बघून जा, ईमेल I D बघून जा, जसं की R K S at the rate Gmail dot com. पहिला मायना सगळा लक्षात ठेवून केला तर सगळीकडे सेमच आहे. यात फक्त विषय चेंज होईल. विषय चेंज होईल म्हणजे विषय प्रश्नानुसार चेंज होईल. कोणता प्रश्न आला आहे त्याच्यानुसार तो विषय चेंज होईल. जसं की शाळेच्या ग्रंथालयात पुस्तकांची मागणी करायची किंवा उद्यानात रोपांची मागणी करायची आहे किंवा स्वच्छतेच्या साधनांची मागणी करायची आहे, तर काय येईल? शाळेतील उद्यानासाठी रोपांची मागणी करण्याबाबत किंवा शाळे शालेय ग्रंथालयासाठी पुस्तकांची मागणी करण्याबाबत किंवा स्वच्छता करण्यासाठी लागणाऱ्या साहित्याची मागणी करण्याबाबत. असे प्रश्नांचे विषय वेगवेगळे येऊ शकतात, खूप मोठे विषय लिहायचे नाही आहेत. नेक्स्ट, शाळेच्या भूगोल मंडळातर्फे शैक्षणिक भेट आयोजित करण्याबाबत असा पण प्रश्न आला तर आपल्याला विषय लिहावा लागणार आहे. सुलेखन वर्गात प्रवेश मिळण्याबाबत, जसा प्रश्न येतो तसा विषय आपल्याला लिहायचा आहे. मजकूर, मजकूर तीन मार्कांसाठी येतोय. आकर्षक सुरुवात, आपल्याला जर का शाळेतून पत्र लिहायचं आहे तर आपल्याला त्यांनी तसं दिलेलं असेल, मग आपण सुरुवातच अशी करायची की मी अ ब क विद्यार्थी प्रतिनिधी सरस्वती विद्यालयातून मुख्याध्यापकांच्या संमतीने हे पत्र लिहित आहे. पहिलं सेंटेन्स सुरुवातच ही करायची आपल्याला. पत्राच्या मध्ये लिहायचं आहे की मग आम्हाला शाळेमध्ये दोन ऑक्टोबर निमित्त स्वच्छता करायची आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला काही साहित्यांची आवश्यकता आहे, तर ती साहित्य तुम्ही उपलब्ध करून द्यावीत, तुमच्याकडं आहेत, अशा पद्धतीने लिहायचं आहे. तुम्ही त्याचा चौकोनी रकाना करून व्यवस्थित लिहून किती पाहिजे, किती क्वांटिटी पाहिजे हे पण लिहू शकता. सुटसुटीत दिसतं म्हणजे पत्र. पत्राचा मध्य, पत्राचा शेवट लिहायचा की याच्यासोबत पुस्तकं असतील तर पुस्तकं, रोपं असतील तर रोपं त्वरित पाठवून द्यावी. त्याच्यासोबत बिल देयक पाठवून द्यावे, म्हणजे आम्हाला तुम्हाला धनादेश पेड करता येईल, धनाशे धनादेश देता येईल. मग लिहायचं कळावे कॉमा तस्तीबद्दल क्षमस्व फुल स्टॉप. आपला आपली विश्वासू नम्र कृपाभिलाषी. संपूर्ण पत्ता लिहायचा आहे, ईमेल लिहायचा आहे. आपण एक पत्राचा नमुना पाहणार आहोत. आपल्याला निवेदन दिलेलं असतं प्रश्नपत्रिकेत किंवा सरळ सरळ प्रश्न दिलेला असतो की याच्या संदर्भात पत्र लिहा. आता इथे दिले निवेदन किंवा जाहिरात दिली आहे, त्याच्यानुसार तुम्ही पत्र लिहा. काय दिले? ज्ञानसागर ग्रंथ भंडार, महात्मा गांधी रोड, पनवेल. सर्व पुस्तकांवर योग्य सवलत. वेळ सकाळी दहा ते रात्री आठ, सोमवार बंद. संबंधितास पत्र पाठवून शाळेच्या ग्रंथालयासाठी मागणी करा. आता मगाशी आपण पत्राचा नमुना बघितलाय, त्या पद्धतीने पत्र लिहायचे. दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. नेक्स्ट लाईन प्रति कॉमा माननीय व्यवस्थापक कॉमा ज्ञानसागर ग्रंथभंडार comma Mahatma Gandhi road comma Panvel comma Mumbai चारशे शून्य अठ्ठावीस फुल स्टॉप. मग विषय लिहायचा. विषय काय? शालेय ग्रंथालयासाठी पुस्तकांची मागणी करण्याबाबत, नेहमी करण्याबाबत असं लिहायचं. नेक्स्ट लाईनला माननीय महोदय कॉमा सप्रेम नमस्कार फुल स्टॉप. हे सगळं नीटनेटकं लिहायचे, बरोबर इथपर्यंत लिहिलं, दोन मार्क तुम्हाला मिळणार आहेत. नेक्स्ट आता आराखडा तयार झाला. माय मी अ ब क सरस्वती विद्यालय या शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने मुख्याध्यापकांच्या संमतीने हे पत्र लिहित आहे. आपण हे लिहून ठेवले, सांगितले आपण त्यांना. नेक्स्ट, आमच्या शाळेच्या ग्रंथालयासाठी खालील पुस्तकांची आवश्यकता आहे, तरी कृपया ती पुस्तके शाळेच्या पत्त्यावर त्वरित पाठवून द्यावीत. सोबत पुस्तकांचे देयक बिल पाठवावे, जेणेकरून पुस्तकांची रक्कम लवकर देण्याची व्यवस्था करता येईल. पुस्तकांची यादी. पुस्तकांची यादी छान रकाना करून आपल्याला आखून घ्यायची. क्रमांक, पुस्तकाचे नाव, लेखक, प्रती एक दोन तीन चार. कोणती पुस्तक पाहिजे? शिवछत्रपती श्री बाबासाहेब पुरंदरे पाच प्रती पाहिजेत. बटाट्याची चाळ पु ल देशपांडे लेखक दहा प्रती पाहिजे. स्वामी रणजित देसाई सात प्रती पाहिजे. नारायणमूर्ती रितू सिंग पाच प्रती पाहिजे. मग सगळ्यात शेवटी वरील पुस्तके विद्यार्थ्यांसाठी असल्यामुळे कृपया पुस्तकांवर योग्य ती सवलत द्यावी ही नम्र विनंती. फुल स्टॉप. कळावे कॉमा तस्तीबद्दल क्षमस्व फुल स्टॉप. आपला विश्वासू कॉमा मग आपल्याला जो पत्ता दिला आहे तो पत्ता लिहायचा आहे. अ ब क विद्यार्थी प्रतिनिधी, सरस्वती विद्यालय, जोगेश्वरी, मुंबई. सगळ्यात शेवटी ईमेल I D लिहायचा आहे. Email I D R K S at the rate Gmail dot com. हा झाला मागणीपत्राच्या एका मागणीपत्राचा नमुना झाला आहे. आपण अजून मागणीपत्र आणि अभिनंदनपत्राचे नमुने पाहणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओसाठी सखोल अभ्यासासाठी पाहत रहा EDUCATION AND ABHIVACHAN.